फेब्रुवारी 2010, अफगाणिस्तान त्यांची पहिली इंटरनॅशनल T20 match खेळलं होतं. तोपर्यंत ऑस्ट्रेलियाच्या नावावर 4 वर्ल्ड कप होते. बांगलादेशनं भारताला वर्ल्ड कपमधून बाहेर काढायचा पराक्रम केला होता. 2012मध्ये अफगाणिस्तान पहिल्यांदा T20 world cup खेळलं, तोवर बांगलादेश प्रॉपर टीम झाली होती. ऑस्ट्रेलियाचा नाद नव्हताच. त्यानंतर ऑस्ट्रेलियानं 2015चा वनडे वर्ल्ड कप जिंकला, 2021चा T20 world cup जिंकला. बांगलादेश आपलं खेळत राहिलं, ना सेमी फायनल ना काय. ऑगस्ट 2021, अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता आली. क्रिकेट सोडा, जगणं कठीण झालं. ऑस्ट्रेलिया सुखात होती, बांगलादेश निवांत होतं. पण अफगाणिस्तानचे क्रिकेटर्स लढत राहिले, कधी हारले कधी जिंकले. आणि मग आला जून 2024, T20 world cup super 8च्या मॅचेस. अफगाणिस्ताननं आधी ऑस्ट्रेलियाला हरवलं आणि मग अफगाणिस्ताननं do or die मॅचमध्ये बांगलादेशला हरवलं आणि अफगाणिस्तान T20 world कपच्या सेमीफायनलमध्ये पोचली. घासून, थोड्याशा गेमा करून, पण जिद्दीनं भिडून. ही स्टोरी अफगाणिस्तानच्या विजयाची, ही स्टोरी अफगाणिस्तानच्या जिद्दीची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी बघूयात प्रचंड घासून झालेल्या बांगलादेश विरुद्ध अफगाणिस्तान मॅच मध्ये नेमकं काय झालं. तर अफगाणिस्तानची पहिली बॅटिंग आली. ग्राउंडवर पावसाचे काळे ढग जमा झाले होते. पिच स्लो होतं, बॉल लांब मारणं म्हणावं इतकं सोपं नव्हतं. पण अफगाणिस्तानची ओपनिंगची जोडी पुन्हा उभी राहिली. त्यांनी 10 ओव्हर्स खेळून काढल्या, पण रन्स झाले फक्त 59. ओमरजाई, गुलबदीन नईब, मोहम्मद नबी कुठलाच बॅटर चालला नाही. रहमानुल्ला गुरबाजनं 55 बॉल 43 रन्स केले. त्याचाच आधार अफगाणिस्तानला होता. त्यानंतर त्यांना खरा बुस्टर दिला तो राशिद खाननं. त्याने शेवटच्या टप्प्यात 3 सिक्स मारले. अधिक शेवटच्या बॉलला सिक्स खेचून अफगाणिस्तानकडे मोमेंटम कायम ठेवला. पण तरीही मस्ट विन मॅच मध्ये 116 रन्सचं टार्गेट हा काही मोठा विषय नव्हता. अफगाणिस्तानला कसरत करावी लागणार होती. तेवढ्यात एंट्री झाली पावसाची. पाऊस थोडाच वेळ आला, पण त्यामुळं ग्राउंड ओलं झालं, बॉल ओला झाला. स्पिनर्सवर अवलंबून असलेलं अफगाणिस्तान यामुळं अडचणीत येणार हे नक्की झालं. पण जेव्हा सगळ्या गोष्टी विरुद्ध असतात तेव्हा अफगाणिस्तान आणखी जोशानं खेळतं, हाच इतिहास आहे जो त्यांनी पुन्हा सिद्ध केला. अफगाणिस्तानच्या 115 रन्सच्या स्कोरमुळं बांगलादेशला सेमीफायनलमध्ये जाण्याचा चान्स तयार झाला होता. त्यांना 12.1 ओव्हर्समध्ये टार्गेट चेस करून पुढे जाता येणार होतं. त्यामुळे त्यांनी पहिल्या ओव्हरपासून अफगाणी बॉलर्सला फोडायला सुरुवात केली. नवीन उल हकच्या पहिल्या ओव्हरमध्ये 13 रन्स आले, पण पुढच्या ओव्हरला फारुकीनं विकेट घेतली. नवीननं आणि अफगाणिस्ताननं कमबॅक केलं ते तिसऱ्या ओव्हरला, कारण लागोपाठच्या बॉलवर शांतो आणि शाकिब अल हसन आउट झाले. बांगलादेशचा सगळ्यात सिनियर प्लेअर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाच्या असलेल्या मॅचमध्ये पहिल्याच बॉलवर आउट झाला.
चौथ्या ओव्हरवेळी पाऊस आला आणि मग डकवर्थ लुईसनुसार टार्गेट किती असणार याची चर्चा व्हायला लागली. जवळपास प्रत्येक ओव्हर नंतर डकवर्थ लुईसचे अंदाज काढले जात होते. 7 ओव्हर संपल्या तेव्हा बांगलादेशचा स्कोअर 51 वर 4 विकेट होता. डकवर्थ लुईसनुसार ते 4 रन्सनं पुढे होते. राशीदनं एक विकेट काढून अफगाणिस्तानला मॅच मध्ये कायम ठेवलं होतं. मग राशीदनं आणखी एक विकेट काढली, पण बांगलादेश ओव्हरला किमान एक फोर मारून रेसमध्ये राहिलं. त्यामुळे मॅच कधी कुठे शिफ्ट होईल सांगता येत नव्हतं. बाजू भक्कम होती बांगलादेशचीच, पण बाजू पलटली. कारण होता राशीद खान. त्यांना 11व्या ओव्हरला लागोपाठच्या बॉलवर मेहमदुल्ला आणि रिशाद हुसेनला खोललं आणि इतका वेळ डकवर्थ लुईसमुळे पुढे असलेलं बांगलादेश गपक्यात मागं गेलं. त्यांच्यावरचं प्रेशर वाढायला आत्ता कुठं सुरुवात झाली. मग आली मॅच मधली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, गुलबदीन नईबच्या पायात आलेला क्रॅम्प. 12व्या ओव्हरच्या सुरुवातीला बारका पाऊस पडायला सुरुवात झाली. पावसाचा स्पीड वाढला असता, मॅच थांबली असती तर अफगाणिस्तान पुढे गेले असती. पण जसं 2 विकेट्सनं बांगलादेशचं गणित फिरवलं होतं तसे 2 सिक्स अफगाणिस्तानचा बाजार उठवू शकत होते. तेवढ्यात कोच जोनाथन ट्रॉटनं अफगाणी टीमला इशारा केला, जरा निवांत खेळा. ओव्हरचा चौथा बॉल पडणार तेवढ्यात स्लीपमध्ये थांबलेल्या गुलबदीन नईबला क्रॅम्प आला. त्यानं पाय धरला, खाली बसला, ग्राउंडवर झोपला. तिकडं नेमार इनसिक्युअर झाला असेल तेवढ्यात याला उचलायला नवीन आणि सपोर्ट स्टाफ मधले एक कार्यकर्ता दोघ जण आले. नईब लंगडत लंगडत बाहेर गेला. मग चौथा बॉल पडणार तेवढ्यात पाऊस वाढला आणि मॅच थांबली. बांगलादेशच्या नशिबानं 7 मिनिटात मॅच पुन्हा सुरू झाली. सुरू झाली नसती तर अफगाणिस्तान जिंकला असतं. बांगलादेशचं टार्गेट 2 रन्सनं कमी करून 114 करण्यात आलं आणि मॅच सुद्धा एका ओव्हरनं कमी करण्यात आली. पण ओला झालेला बॉल, स्लो आउटफील्ड, सगळी सिच्युएशन अवघड असताना अफगाणिस्ताननं पुढच्या 2 ओव्हर्समध्ये मिळून 9 रन्सच दिले. बांगलादेशला एकही बाउंड्री मारता आली नाही. 30 बॉलमध्ये 23 रन्स हवे होते. मॅच अजूनही बांगलादेश काढू शकत होतं, कारण ओपनिंगला आलेला litton das 7 विकेट्स पडल्या तरीही खेळत होता. राशीदच्या ओव्हर संपल्या होत्या, नूर अहमद नंतर लागणार होता. तेवढ्यात राशीदनं बॉल दिला गुलबदीन नईबकडं. तोच तोच क्रॅम्प येऊन पडलेला कार्यकर्ता, ऑस्ट्रेलिया विरुद्ध मॅच फिरवणारा कार्यकर्ता. आता हा नईब आहे मीडियम पेसर, त्याला पळत येऊन बॉलिंग करावी लागते. पायात क्रॅम्प आलेला असूनही हा पळत आला. दुसऱ्याच बॉलला तंझीमची विकेट काढली. अफगाणिस्तानला बराच वेळ हवा असलेला ब्रेक थ्रू नईबनच मिळवून दिला. त्या ओव्हरला 3 रन्स, पुढच्या ओव्हरला 4 रन्स. बांगलादेश समोर टार्गेट उरलं 18 बॉल 16 रन. litton das रिस्क घेणार नव्हता. नईबनं पुन्हा कडक ओव्हर टाकली आणि फक्त 4 रन्स दिले. 18व्या ओव्हरसाठी राशीदनं नवीन उल हककडे बॉल दिला आणि मॅच काट्यावर आली. 12 बॉल 12, प्रत्येक बॉलला 1 रन, एक 4 किंवा एक 6 आणि मॅचचा निकाल ठरणार. नवीन उल हकवर प्रेशर होतं, अफगाणिस्तानवर प्रेशर होतं, त्यांचा बॉलिंग कन्सल्टंट डीजे ब्रावोवर प्रेशर होतं. सगळ्यांचे श्वास रोखले गेले होते. पहिला बॉल सिंगल आली, दुसरा बॉल पडायच्या आधी बारीक पावसाला सुरुवात झाली, त्या बॉललाही सिंगल आली.
तिसरा बॉल कॅच उडाला, पण फॉलो थ्रू मध्ये असलेल्या नवीनकडून सुटला. पाऊस वाढला असता तर बांगलादेश पुढं होतं. बांगलादेशला चान्स वाढला. रन बॉल करूनही ते मॅच जिंकू शकत होते. 18व्या ओव्हरचा चौथा बॉल, नवीननं अचानक स्पीड कमी केला आणि तस्किन अहमद चुकला. तो बोल्ड झाला आणि बांगलादेशच्या हातात उरली फक्त एक विकेट. मुस्तफिजूर रहमान स्ट्राईकवर आला आणि नवीननं पहिल्याच बॉलला त्याला LBW पकडलं. आत आलेला बॉल फीजला झेपलाच नाही. अपील झालं, अंपायरचं बोट वर गेलं. तिकडं अफगाणी प्लेयर्स मैदानात पळायला लागले. DRS मध्येही निर्णय कायम राहिला. बांगलादेशचा ऑल आउट झाला, ऑस्ट्रेलियाचा हार्टब्रेक झाला आणि अफगाणिस्ताननं पहिल्यांदा वर्ल्ड कपची सेमीफायनल गाठली. आधी ऑस्ट्रेलिया आणि मग बांगलादेशला हरवून. पण अफगाणिस्तानची स्टोरी फक्त या दोन मॅच पुरती नाहीये. भारत आणि ऑस्ट्रेलिया ज्या ग्रुपमध्ये आहेत तिथून अफगाणिस्तान सेमीफायनलला आले. मागच्या T20 world कपला त्यांना एकही मॅच जिंकता आली नव्हती. या वर्ल्ड कपला ते सेमीफायनलला आहेत, ठासून मॅचेस जिंकून. राशिद खाननं त्यांचा कॅप्टन म्हणून टीममध्ये नवी जान भरली. समोरची टीम अफगाणिस्तानला कमी लेखणार नाही याची काळजी राशिदनं घेतली. अफगाणिस्तान ग्राउंडवर कायम छोट्या छोट्या चुका करतं, पण राशिद कुठल्या चुकीवेळी पॅनिक झाला नाही. जिथं टीम कमी पडत होती तिथं स्वतःहून जबाबदारी घेऊन खेळला. अगदी बांगलादेश विरुद्धही त्यानंच 3 सिक्स मारले, त्यानं 4 विकेट्स काढल्या आणि बॉलिंग चेंजेस पासून नईबच्या क्रॅम्प पर्यंत बारीक लक्ष त्याचंच होतं. रहमानुल्ला गुरबाज आणि झदराननं या वर्ल्ड कपला सातत्यानं 50+ ची ओपनिंग मिळवून दिली. अफगाणी बॉलिंग म्हणजे फक्त स्पिनर्सचा जलवा. याला फारुकी आणि naveen ul हकनं खाऊन विकेट्स काढत छेद दिला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फार चर्चेत नसला तरी मोहम्मद नबी प्रत्येक मॅचला लढत राहिला. 2009 मध्ये नबी खेळायला लागला तेव्हा अफगाणिस्तान डिव्हिजन 3 मधली टीम होती. नबीनं आपल्या करिअरमध्ये 40 पेक्षा जास्त टीम्सला हरवलं, पण त्यानं एक स्वप्न पाहिलं होतं, अफगाणिस्तानला मोठ्या उंचीवर न्यायचं. ते त्यानं जमवलं. वेळ लागला पण नबी लढत राहिला. कधी राशीदच्या, कधी फारुकीच्या, तर कधी गुरबाजच्या खांद्याला खांदा लावून. तालिबानच्या टेक ओव्हर नंतर अफगाणी प्लेयर्सला आपल्या घरी जाण्यातही धोका वाटतो. त्यांच्या क्रिकेट बोर्डाकडे स्पॉन्सर्स येत नाहीत, ऑस्ट्रेलियासारखी टीम त्यांच्याशी सिरीज खेळत नाही. पण अफगाणिस्तान खचत नाही, लढत राहतं. मग एक क्षण असा येतो जिथं अफगाणिस्तान ऑस्ट्रेलियाला हरवतं, अफगाणिस्तान बांगलादेशला हरवतं आणि वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये जातं, स्वतःच्या कष्टाच्या जोरावर, स्वतःच्या जिद्दीच्या जोरावर.